नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही RJ Kailas सोबत आहात हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये. आणि श्रोते हो, जसं की आपल्याला माहीत आहे की आज आपल्या या शोला 5 वर्षे पूर्ण होत आहेत. मार्च महिन्याचा तिसरा रविवार आणि मार्च महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आपण हा शो 5 वर्षापूर्वी सुरू केलेला होता आणि सुरुवातीला काही मोजक्या कवी कवयित्रींसोबत आपण हा शो सुरू केलेला होता. हा शो लाईव्ह होता आणि त्यानंतर कोरोनानंतर आपण हा शो जो आहे तो लाईव्ह बंद केला आणि अशा स्वरूपामध्ये हा शो सुरू केला. खरं तर वाटलं नव्हतं की हा शो इतकी वर्षे चालेल आणि निश्चितपणे याचं जे श्रेय आहे ते सर्व साहित्यिक मान्यवरांना आणि आपले जे रसिक श्रोते आहेत त्या सर्वांना जातं, कारण सातत्यपूर्ण आणि निरंतरपणे 5-5 वर्ष शो हा आपल्या सक्रिय सहभागाशिवाय शक्य नव्हता. खूप वेळा अडीअडचणी आल्या, बऱ्याच वेळा माझ्या वैयक्तिक कारणामुळं शो रद्द करावा लागला, परंतु आपण लगेच मेसेज करायचेत की आज शो नाही का, आजचा विषय कोणता आहे, आणि आपल्या या मेसेजमुळं, आपल्या या भरभरून अशा प्रतिसादामुळं मला हा शो पुन्हा नव्याने करण्याची ऊर्जा मिळत जायची. आपण हा 5 वर्षाचा टप्पा पूर्ण करत असताना मला खूप आनंद होतोय की रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMशी आपण गेल्या 5 वर्षापासून या शोच्या माध्यमातून निरंतरपणे जोडून आहात. FMने आपल्याला खूप मोठा असं प्लॅटफॉर्म दिलेला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातच नाही तर अगदी भारतातसुद्धा की सातत्यपूर्ण 5 वर्षे कविता व चारोळ्यांचा शो असलेला आपला एकमेव FM आहे. आणि जेव्हा या शोची सुरुवात आपण करत होतो तेव्हा बऱ्याच विषयावर चर्चा झालेली होती की शोचं स्वरूप काय असलं पाहिजे, शोमध्ये कोणत्या प्रकारच्या रचना असल्या पाहिजेत, शोमध्ये जेव्हा आपण शो करू तेव्हा जे आपले श्रोते आहेत, जे आपले साहित्यिक मान्यवर आहेत त्यांना या शोचा कुटुंबासह आनंद घेता आला पाहिजे. आणि हाच विषय किंवा हाच मुद्दा लक्षात ठेवून आपण गेल्या 5 वर्षापासून सातत्यपूर्ण वेगवेगळे विषय देतोय. कधी आपण कविता देतोय, कधी चारोळ्या देतोय, कधी चित्रकविता, चित्रचारोळ्या असतील, वेगवेगळे विषय असतील, सण उत्सव. तसंच एवढंच नाही तर जी काही जागतिक महामारी आली होती कोरोनाची, त्या अनुषंगानं सुद्धा आपण त्या काळामध्ये जी एक नवचेतना आहे ती निर्माण करण्याचा प्रयत्न केला, नवीन एक ऊर्जा जी आहे ती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला खूप साऱ्या प्रतिक्रिया आल्या. मागच्या रविवारी सुद्धा आपण पाहिलं असेल की या शोमुळे अनेक जे नवीन कवी कवयित्री होते ते त्यांना प्लॅटफॉर्म मिळालं, जे लिहित नव्हते त्यांना लिहावंसं वाटलं. आपल्या या शोच्या माध्यमातून आपल्या FMवर त्या रचना त्यांच्या पाठवाव्याशा वाटल्या आणि आपला हा शो भारतातली विविध राज्ये, महाराष्ट्रामध्ये तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जवळपास प्रत्येक तालुक्याच्या खेड्यापाड्यामध्ये ऐकला जातो, परंतु यासोबतच अगदी आपल्या भारतातले वेगवेगळे राज्य असो आणि विदेशातसुद्धा 12 ते 13 देशामध्ये आपला हा शो ऐकला जातो. आवडीने आपले मराठी साहित्यिक मान्यवर रसिक श्रोते हा या शोचा आनंद घेत असतात आणि आपल्याला सूचनासुद्धा देत असतात. आपण या शोमध्ये नाविन्य प्रत्येक वेळी आणण्याचा प्रयत्न केला, तोच तोपणा येऊ नये. तसंच जेव्हा या शोच्या अनुषंगानं जेव्हा आपण रचना मागवलेल्या होत्या, अभिप्राय मागवलेले होते, प्रतिक्रिया मागवलेल्या होत्या, तर आपण पाहिलं की या शोमुळं जे आपले सिनियर सिटीजन्स आहेत, कवी कवयित्री, तर त्यांनी खूप सुंदर अशा प्रतिक्रिया दिल्या होत्या की त्यांचा जो वेळ आहे कोरोना काळातला तो या शोमुळं गेला. लिहिण्याचे नवीन नवीन विषयावर लिहिण्याची जी आहे ते त्यांना प्रोत्साहन मिळालं. तर या सगळ्या प्रतिक्रिया आणि आपला या शोसोबतचा प्रवास हा सर्व अगदी थक्क करणारा असा आहे. आणि 5 वर्ष कशी गेली बघता बघता कळलं नाही. खूप वेळा असं होतं की आपल्याला खूप साऱ्या रचना येतात. अगोदर आपण 100, 125, अगदी 150पर्यंतसुद्धा रचना घ्यायचो. शोची वेळ 1.5 तासावरून 2 तासापर्यंतसुद्धा करायचो. परंतु त्यामध्ये असं व्हायचं की खूप घाईघाईमध्ये आपल्याला सर्व रचना सादर कराव्या लागायच्या. त्या रचनेतले भाव, त्या रचनेतला आशय, विषय आणि त्या रचना लिहिताना त्या कवींच्या कवयित्रींच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे आपल्याला जाणून घेता यायचं नाही. त्यामुळं आपण रचना ज्या आहेत त्या कमी केल्या. रचना या 60 आणि 90 चारोळ्या इथपर्यंत आपण त्यावर मर्यादा आणली आणि आपल्या या शोशी शेकडो अगदी मान्यवर जोडले गेलेले आहेत. आणि या शेकडो मान्यवरांनी सातत्यपूर्ण, निरंतरपणे, अखंडपणे या शोला साथ दिली. आपल्या रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर भरभरून असं आपण जे प्रेम केलेलं आहे त्यासाठी आजच्या या 5व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं सर्वात प्रथम आपणास खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. एवढंच नाही तर आपण या शोशी जोडून राहिलात म्हणून आपलं खूप खूप अभिनंदनसुद्धा. तर श्रोते हो, आपण आपल्या आजच्या मनोगतांकडे वळणार आहोत. त्यापूर्वी नेहमीप्रमाणेच आजच्या शोची सुरुवात मी माझ्या एका चारोळीने करतोय. मी माझ्या चारोळीमध्ये लिहिलंय की चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्दमोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. आणि आपण हा खेळ शब्दांचा हा कविता व चारोळ्यांचा शो आजसुद्धा सजवणार आहोत तुमच्या आवडीच्या FMवर, म्हणजेच रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर. आनंदी रहा, आनंद लुटा. तर श्रोते हो, आपण आपल्या 5व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगानं बोलत होतो आणि 5वा वर्धापन दिन खरंच की मागे वळून जेव्हा आपण पाहतो तेव्हा शो सुरू करत असताना आपली सुरुवात, त्यानंतर त्यामध्ये होत गेलेले बदल, एवढंच नाही तर मी व्यवसायाने वकील आहे, हा माझं काही प्रोफेशन नाही आहे, परंतु जेव्हा आपल्या रचना सादर करत असताना मी स्वतःमध्ये सुद्धा खूप सारे बदल केले, भाषेमध्ये बदल केले, नवनवीन जे शब्द होते त्या शिकण्याचा प्रयत्न केला. खूप सारे विषय होते, अगदी आपण असा एकही विषय नाही, जवळपास सर्व विषय जे आहेत ते आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. कोणी आपल्याला विषय सुचवले तर तेही आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जे आपले कवी कवयित्री मान्यवर आहेत ते जेव्हा त्यांना भाग घेता येत नाही नियमामुळं, तेव्हा ते आपल्या शोची पोस्ट जी आहे ती इतर सर्व त्यांच्या मित्रमैत्रिणींना पाठवत असतात, ग्रुप्समध्ये पाठवत असतात आणि त्या अनुषंगानं नवनवीन लोक जे आहेत ते आपल्याशी जोडले गेलेले आहेत. त्या हा नवीन जोडलेले जे लोक आहेत यांच्यासोबत आणि जे जुने मान्यवर आहेत की ज्यांनी 5 वर्षापासून या शोमध्ये निरंतरपणे आपल्या रचना पाठवलेल्या आहेत त्या सर्वांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि आपल्या श्रोत्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि आपण आपल्या आजच्या शोला सुरुवात करतोय आणि आजच्या शोमध्ये जी पहिली आपल्याला पहिलं मनोगत जे आलेलं आहे ते आशिष देव सरांनी लिहिलं आहे. आशिष देव सर लिहित आहेत चंद्रपूर येथून. आशिष देव सरांनी चंद्रपूर येथून लिहिलं आहे की महिन्या मागून जातात महिने आणि वर्षा मागून वर्ष, महिन्या मागून जातात वर्ष आणि वर्षा मागून वर्ष, जीवन म्हणजे कधी दुःख तर कधी आहे हर्ष, जीवन म्हणजे कधी दुःख तर कधी आहे हर्ष. वाह. आणि खरं आहे की नित्यक्रम जो दिनक्रम असतो तो कायम चालत राहतो. सूर्य उगवतो आणि सूर्य मावळतो, महिने वर्ष निघून जातात, परंतु जीवनामध्ये सुख आणि दुःख या गोष्टींचा जो आहे तो मिलाप हा चालू असतो. कधी सुख असतं, कधी दुःख असतं, कधी ऊन असतं, कधी सावली असते. त्यामुळे असं म्हटलं जातं की जेव्हा सुखाचे क्षण येतात तेव्हा त्या सुखाच्या क्षणांना समेटून ठेवलं पाहिजे, क्षणांचा आनंद घेतला पाहिजे. कारण ज्या व्यक्तीला क्षणांचा आनंद घेता येतो त्यालाच आनंदी राहता येतं, नाही का? आणि खूप वेळा कटू आठवणी, कटू स्मृती त्यांना उगाळत उगाळत आपण आपल्या हर्षाचे जे क्षण आहेत, आपल्या आनंदाचे जे क्षण आहेत, त्या आनंदाच्या क्षणांना आपण गमावून बसतो. तर सरांनी खूप सुंदर असं जीवन जे आहे, जीवन म्हणजे काय याचं उदाहरण एका सुंदर अशा चारोळीद्वारे दिलेलं होतं की महिन्यामागून जातात महिने आणि वर्षामागून वर्ष, जीवन म्हणजे कधी दुःख तर कधी आहे हर्ष, कधी आहे हर्ष. आणि सर मनोगतामध्ये लिहित आहेत की सातत्य हा कुठल्याही चळवळीचा स्थायी भाव असतो. आरंभ शूर तर अनेक असतात, आरंभशूर तर अनेक असतात. रेडिओ पुणेरी आवाज यावरील हा खेळ शब्दांचा हा कार्यक्रम तब्बल 5 वर्षे निरंतर चालत आहे. ही सोपी गोष्ट नाही. सतत एखादा उपक्रम राबविणे यासाठी तळमळ, समर्पण आवश्यक असते. त्याशिवाय व्रतसिद्धीच जात नाही. मला या कार्यक्रमात सहभागी करून घेतले त्याबद्दल आभार मानत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद सर. आपली प्रतिक्रिया ही खूप अनमोल होती. आणि जसं की आपण कोणताही एखादी गोष्ट करण्याचं ठरवतो त्यावेळी त्यामध्ये सातत्याचं किती महत्त्व आहे हे आपण अतिशय सुंदररित्या मनोगतामध्ये नमूद केलेलं आहे की सातत्य ही जीवनामधल्या प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळवण्याची गुरुकिल्ली असते. खूप वेळा आपण पाहतो नवीन वर्षाला तर अगदी शेकडो संकल्प केले जातात की पुढच्या वर्षी मी हे करणार, पुढच्या वर्षी मी ते करणार, परंतु 4 दिवसानंतर ती गोष्ट बंद पडून जाते. परंतु ज्या व्यक्तीला सातत्य जमलं, ज्या व्यक्तीला सातत्यपणा जमला, ती व्यक्ती आयुष्यात कधीच अयशस्वी होऊ शकत नाही, असं माझं वैयक्तिक ठाम मत आहे. जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा लोक तुमच्यावर टीका करतील. जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा लोक तुम्हाला नावं ठेवतील. जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा तुमच्यासोबत लोक कमी असतील, परंतु जेव्हा सातत्यानं तुम्ही तुमच्या ध्येयसिद्धीकडे निघता, जेव्हा सातत्यानं तुम्ही तुमच्या यशाच्या ध्येयाकडं वाटचाल करता तेव्हा तुमच्यासोबत असंख्य लोक हे जोडले जातात. एवढंच नाही तर जे कार्य तुम्ही करण्याचं योजलं आहे, जे कार्य तुम्ही करण्याचं ठरवलेलं आहे, ते कार्य करत असताना जर तुमच्या त्या प्रयत्नांमध्ये सातत्य असलं तर ती गोष्ट कधीही अशक्य वाटत नाही. कारण आपल्याला माहीत आहे, जर उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला एक 50 किलोमीटरचा, 100 किलोमीटरचा जर टप्पा प्रवास पूर्ण करायचा आहे, आपण जर 4 पावलं चाललो आणि मला शक्य नाही म्हणून बसलो तर ते जे ध्येय आहे, तो जो टप्पा आहे तो आपण कधीच पार करू शकणार नाही. परंतु जर आपण हळूहळू चालत राहिलं, निरंतरपणे चालत राहिलं, सातत्यानं चालत राहिलं तर मला असं वाटतं की कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आपण तो टप्पा निश्चितपणे पार करू. खूप अप्रतिम, सुंदर आणि अगदी प्रेरणादायी असं सरांचं मनोगत होतं. आणि या मनोगतानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडं आणि मनोगताकडं वळूयात, ज्यामध्ये ज्योतिलीला प्रभाकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिलं आहे. ज्योतिलीला प्रभाकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून की शिशिरातील पानगळ सरली आला वसंतदारी, शिशिरातील पानगळ सरली आला वसंतदारी, मोगरा बहरला फुलला पळसवनी, मोगरा बहरला फुलला पळसवनी, तरु तरु नटला लेवून पालवी नवी, तरु तरु नटला लेवून पालवी नवी, पालवी नवी.
पालवी नवी. वाह! आणि खरंच की शिशिरातली पानगळ सरून जेव्हा वसंत दारी येतो तेव्हा मोगरा बहरतो, पळस जी आहे ती सुद्धा फुलत असते आणि तरू तरू हे पालवी लेवून नटलेलं आहे. असं निसर्गाचं खूप अप्रतिम आणि सुंदर असं वर्णन मॅडमच्या या चारोळीमध्ये होतं. आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलं आहे की अविरत सुरू असलेल्या आपल्या शोला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. आपल्या पहिल्या शोपासून मी माझे बाबा प्रभाकर पराटे शोमध्ये सहभागी आहोत. आणि अगदी खरं आहे, जसं की मी आत्ताच म्हटलं की आपल्या या शोशी गेल्या 5 वर्षापासून सातत्याने जोडून राहिलेले सुद्धा अनेक साहित्यिक मान्यवर आहेत, अनेक ज्येष्ठ साहित्यिक मान्यवर आहेत, तसेच नवोदित सुद्धा आहेत. आणि मॅडमनी लिहिलंय पुढं की शोमध्ये सहभागी आहोत, आपली प्रत्येक कवितेला मिळालेली दाद उत्साह वाढवते. पुढील शोसाठी कोणता शब्द मिळणार याची उत्सुकता असते. आपली प्रत्येक कवितेवरील विश्लेषण करण्याची शैली सुंदरच. आपल्या शोला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. परदेशातील कवी यात सहभागी आहेत. आपल्या शोचा प्रवास असाच सुरू राहावा, अशाच आमच्या कवितांचे कौतुक आणि वाचन कैलास सर आपण आपल्या शोच्या माध्यमातून करतात. आम्हाला होणारा आनंद खूप मोठा आहे. आपले आभार. शुभेच्छासह ज्योतिलीला प्रभाकर, चंद्रपूर. मॅडमनी खूप अप्रतिम आणि सुंदर असं मनोगत पाठवलेलं आहे. आणि जसं की मॅडमनी म्हटलं की ज्या कविता, ज्या रचना आपल्याकडून येतात आणि त्याचं मी कौतुक करतो. खरं सांगायचं तर ते कौतुक कधीच सुनियोजित नसतं. जेव्हा मी आपल्या रचनांचं सादरीकरण करतो, मी अनेक वेळा आपल्या शोमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या शोला स्क्रिप्ट नसते. आपण या रचनांचं सादरीकरण करत असताना जे स्पॉन्टेनियसली असं म्हटलं जातं की poetry is the spontaneous overflow of human feelings, म्हणजे कविता ही आतून असते आणि ती स्पॉन्टिनिटी जी असते, ती उत्स्फूर्तता जी असते, त्या उत्स्फूर्तेच्या माध्यमातून आपण जे साहित्यिक मान्यवर आहेत तर त्या साहित्यिक मान्यवरांच्या शब्दांना दाद देत असतो. कारण ते वाचल्यानंतर आतून आपोआप वाह अशी दाद जी आहे ती येते. ते शब्द मनाला एवढे भावतात की त्याचं कौतुक केल्याशिवाय मन राहत नाही. म्हणून आपण या सर्व गोष्टी करत असतो. आणि जसं की मॅडमनी म्हटलेलं आहे की सातत्य आणि अविरत प्रवास आणि कायम पहिल्यापासून या शोला जी मॅडमनी साथ दिलेली आहे, प्रभाकर पराटे सरांनी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि खूपच सुंदर असा हा 5 वर्षाचा प्रवास होता आणि कळलंच नाही की 5 वर्ष कधी संपले. खूप वेळा असं वाटत होतं की शो हा पुढे चालणार किंवा नाही, किंवा काही अडचणी असतील किंवा शब्द देणं असेल, कविताचा शो जो आहे तो कधी कधी पुढं मागं व्हायचा. आणि या सगळ्या गोष्टींमधून एक प्रत्येकाला आनंद देण्याचा जो आहे तो आपण प्रयत्न केलेला आहे आपल्या या शोच्या माध्यमातून, आपल्या रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMच्या माध्यमातून.
जसं की आज आपण आपल्या या शोचा पाचवा वर्धापन दिन साजरा करत आहोत तुमच्या सर्वांच्या सोबत आणि रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर तुमच्या आवडीच्या शोमध्ये, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये तुम्ही RJ Kailas सोबत आहात. आनंदी रहा, आनंद लुटा.